C Marathi, चर्चाही होणारच.
करबल खेळ नृत्याद्वारे सादर केला जाणारा एक लोककला प्रकार कोल्हापूर जिल्ह्यातील दानोळी, कवठेसार, टाकवडे, कुंभोज, रेंदाळ, बोरगाव, गडहिंग्लज व कर्नाटकातील काही गावात तो आजही सादर केला जातो. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या मोहरम सणादरम्यान त्याचं सादरीकरण होतं. ढोल, ताशा, सनई या वाद्यांसह सोळा ध्वजधारक करबलात सहभागी होतात. मोहम्मद पैगंबर यांचे नातू हसन व हुसेन करबलाच्या रणभूमीत सत्यासाठी लढत होते. त्यात त्यांनी अतुलनीय शौर्य गाजवलं, मात्र लढाईत ते शहीद झाले. त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ मोहरम सण ठिकठिकाणी साजरा होतो. शौर्य, वीर व करुण रसयुक्त गाण्यांचा कार्यक्रम या सणाच्या निमित्तानं सादर होतो. करबल दंगल या कार्यक्रमाद्वारे करबल गीतं गाण्याची परंपरा आजही टिकून आहे. या कलाप्रकारात वस्तादांनी रचलेल्या रिवायती अर्थात आठवणी कलाकार वस्तादांचं नाव प्रामुख्याने घेऊन गातात. शाहिरीप्रमाणे गीतांचं सादरीकरण केलं जातं. रंगीबेरंगी पोशाखात तरुण करबल नृत्य सादर करून हसन व हुसेन यांच्या शौर्याच्या आठवणींना उजाळा देतात. कन्नड, मराठी, हिंदी गाण्यांवर आधारित यांची गाणी गायली जातात. मोहरम दुःखाचा सण असून विविध ठिकाणी पंजांची प्रतिष्ठापना केली जाते. पंजांच्या भेटीचा सोहळाही होतो. हिंदू मुस्लिम समाजातील लोक एकत्र येऊन हा सण साजरा करतात. अलीकडच्या काळात मात्र ताबूत विसर्जना दिवशी पारंपरिक वाद्यांऐवजी मोठ्या आवाजाची यंत्रणा मिरवणुकीत आणण्याचा प्रकार घडतोय. असं असलं तरी करबल नृत्यांना आगळी वेगळी ओळख आजही आहे. करबल दंगल स्पर्धांचंही आयोजन. या प्र- कला प्रकारात गायक, सहगायक, पाच कलाकार, ढोल, ताशा, सनई वादक यांच्यासह सोळा ध्वजधारक सहभागी होतात. देवाच्या नावानं करबलाची सलामी दिली जाते. विशेष म्हणजे करबल दंगल स्पर्धाही विविध ठिकाणी आयोजित केल्या जातात. विनोद शिंगे, कुंभोज.